दाढी ही शिवरायांच्या मावळ्यांना शोभते कावळ्यांना छत्रपती छत्रपती शिवराय चोत्रपती संभाजी महाराज शहाजी राजे महात्मा फुले गुरु गोविंद सिंग गुरु नानक नवनाथांनाही दाढी होती तुम्हाला काय कळणार दाढीवाल्यांचा स्वॅग आणि एकनाथजी शिंदे आहेत महाराष्ट्राचा वाघ तुम्ही काडी लावत जा आम्ही विकासाची हिरवीगार झाडी लावत जाऊ तुम्ही भाषा करा आम्ही महाराष्ट्राला सांभाळण्याची भाषा करू इथून पुढे जर दाढीवर तर शिवसैनिक तुमच्यावर अहंकाराची माडी उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाहीत अशी टीका शिवसेना प्रवक्त्या प्राध्यापिका प्राध्या डॉक्टर ज्योती वाघमारे यांनी केली संजय डाऊट म्हणतात की दाढी ही रावणाला होते आणि आम्ही ते जाळण्याच काम करू संजय डाऊट विसरलात का अरे छत्रपती शिवाजी महाराजांना दाढी होती छत्रपती संभाजी महाराजांना शहाजी राजांना दाढी होती महात्मा फुल्यांना गुरु गोविंद सिंगांना गुरु नानकांना नाथपंतातल्या नऊ नाथांना सुद्धा दाढी होती संजय डाऊट अरे तुम्हाला काय कळणार दाढीवाल्यांचा स्वाद आणि एकनाथजी शिंदे आहेत महाराष्ट्राचा वाघ आणि बायदवे दाढी ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांना शोभते तुमच्यासारख्या कावळ्यांना नाही तुम्ही काडी लावत जावा आम्ही विकासाची हिरवीगार झाडी लावत जाऊ तुम्ही जाळण्याची भाषा करा आम्ही मात्र महाराष्ट्राला सांभाळण्याची भाषा करू आणि इथून पुढं जर दाढीवर बोललात तर शिवसैनिक तुमच्या अहंकाराची माडी उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही